नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. मुंबई उच्च न्यायालयाच्या 5223 पदासाठी एक ऑफिशियल GR आता आलेला आहे. या अगोदर जी 15 ते 15 नाही, मला वाटतं 30 पदासाठीची जी जाहिरात आहे, 10 ऑक्टोबरपर्यंत त्याची ऑफिशियल तारीख आहे, ती जाहिरात वेगळी आहे. 2228 पदांसाठी जी जाहिरात येणार आहे ती वेगळी आहे आणि 5223 पदासाठी ही जी लिपिक पदाची जी जाहिरात आहे ही वेगळी येणार आहे. आता सदरील जी भरती प्रक्रिया आहे, अगदी जून जुलैपासून या भरती प्रक्रियेवरती आपली अपडेट होती. अर्थात तुम्ही जर अगोदर यापूर्वीचे आपले व्हिडिओ पाहिले असेल तर आपण वारंवार याचे अपडेट दिलेले आहे. 19 सप्टेंबरला, 19 ऑगस्टला देखील कोर्टामध्ये यामध्ये हिअरिंग झाली होती, तेही मी पुढे टाकलेलं आहे. ऑफिशियल GRमध्ये काय सांगितलेलं आहे काय नाही, भरती कधी पण येऊ शकतं, डिटेलमध्ये अगदी शॉर्टमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपली ही एक जी बॅच आहे न्यायालय भरतीसाठी, तर ही आपली चालू केलेली आहे, ज्यामध्ये तुमची 2228 पदं आणि ही 5223 पदं ही सगळी भरती जी आहे या एकाच कोर्समध्ये होणार आहे. म्हणजे तुमचे जे 8,000-8,500 पदं आहेत या पदासाठी ही एकच VIP batch आहे, ज्यामध्ये तुमचं गट कचं पद कुठलंही असो, गट डचं कुठलंही पद असो, अगदी शॉर्ट लिस्टिंगपासून ते अगदी तुमच्या मुलाखतीपर्यंत तुम्हाला कुठले कुठले प्रश्न विचारले जाणार आहे, सगळ्यांची A to Z detail तयारी आपण करून घेणार आहोत. यापूर्वी तुम्ही कुठलीही स्पर्धा परीक्षा दिली नसली तरीही तुमच्यासाठी ही बॅच अगदी परिपूर्ण आणि बेस्ट असणार आहे. तर लगेच तुम्ही काय करा, आपलं ॲप्लिकेशन जे आहे तर ते डाउनलोड करा, डेमो बघा आणि जर तुम्हाला पटलं तर तुम्ही कोर्स परचेस करा. जर मीन वाईल तुम्हाला काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी आली तर 7066155300 नंबरवरती कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता. ना आता बघा, ही आपल्याकडं एक अगोदरचं एक पत्रक होतं, ठीक आहे. हे पत्र कधीचं आहे? हे पत्र आहे 29/7, म्हणजे जून किंवा जुलैचं पत्र आहे. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, 29 जुलैचं हे पत्र आहे. 29 जुलैला काय सांगितलं होतं की 5223 ही जी पदं आहे टायपिस्टची, तर यांनी काय केलेलं आहे की हाय पॉवर कमिटी समोर आपण काय केलेलं आहे की सादर केलेलं आहे असं सांगितलेलं होतं. बघा या इथे हाय पॉवर कमिटी सोबत समोर हे 5200 प्रपोजल जे आहे, बघा इथे कुठे आहे प्रपोजल विदिन 2 वीक्स. त्यांनी सांगितलं होतं की हे प्रपोजल हाय पॉवर कमिटी समोर ठेवलेलं आहे आणि 2 हप्त्यामध्ये त्यांनी काय की याच्यावरती निकाल द्यायला पाहिजे होता, ठीक आहे. नंतर हे असं पत्रक एक हायकोर्टाच्या आदेशानुसार होतं. नंतर हे जे दुसरं जे आहे तर हे 16 सप्टेंबरला आलं. यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की जी नेक्स्ट हिअरिंग जी आहे तर ती 19 ऑगस्टला होणार आहे. बघा 19 ऑगस्टला होणार आहे असं सांगितलं होतं. 19 ऑगस्टला जी हिअरिंग झाली होती तर ती पब्लिक नव्हती केली त्यांनी, अगदी 25-27 पर्यंत पब्लिक झाली नव्हती. आणि नंतर ऑगस्ट नंतर ही जी 16 सप्टेंबरला जे आहे ना, तर ते हे एक अपडेट आलं होतं आणि 16 सप्टेंबरच्या अपडेटमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की आता ही जी 5223 ही जी पदं आहेत ना, तर ही submitted in the winter session before both houses to sanction to be obtained. आता जे दोन्हीही आपले विधानसभा विधान परिषद आहे, तर या दोन्ही सदनांसमोर काय करणार आहेत की याचं प्रपोजल ठेवलं जाणार आहे आणि मान्यता घेणार आहे. तर सरकारने आता त्याच्यासाठी काय केलेलं आहे, प्रशासकीय बाजू मजबूत करावी यासाठी काय केलेलं आहे की ऑफिशियल GR काढलेला आहे आणि स्टँड ओव्हर 5 जानेवारी 2026, म्हणजे याच्यावरती ऑफिशियल हिअरिंग जी आहे कधी होणार आहे, 5 जानेवारीला होणार आहे. म्हणजे आतापासून तुमच्याकडे जवळपास 3 महिने तरी आहे. 31 जानेवारीपर्यंत कदाचित आपली आचारसंहिता असणार आहे आणि आचारसंहितेनंतर सगळ्यात अगोदर येणारी जाहिरात कुठली असेल तर ही एक असू शकते ना. आता हा जो GR आहे तर या GR मध्ये काय सांगितलेलं आहे बघा. GR मध्ये सांगितलेलं आहे, माननीय शेट्टी आयोगाच्या शिफारसीनुसार प्रत्येक अधिकारासाठी, राज्यातील प्रत्येक न्यायिक अधिकाऱ्यासाठी, जजसाठी एक टंकलेखक याप्रमाणे टंकलेखकाची पदे निर्माण करण्याबाबत. आता आपल्या केसेस तुम्हाला माहिती आहे की 15-15, 20-20 वर्ष रेंगाळतात आणि जे जज आहेत तर त्यांचं काम फास्ट व्हावं, फास्ट ट्रॅक कोर्ट व्हावं किंवा ई गव्हर्नन्स वगैरे जे आहे, ऑनलाईन हिअरिंग जे आहे तर त्या या व्हायला पाहिजे. यासाठी लिपिक जे आहे तर ते महत्त्वाचे दुवा म्हणजे होतात. तर त्यामुळे ही जी भरती आहे तर ही याच्यासाठी मान्यता दिलेली आहे. अर्थात मी तुम्हाला सगळं काही वाचून दाखवणार नाही. हा जो GR आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलला देखील असणार आहे, अर्थात तुमच्याकडे इतर टेलिग्रामवरती देखील आलेला असणार आहे. तर यामध्ये न्यायिक अधिकाऱ्यांसाठी नियमित, कुठले नियमित पद आहे 5223 मंजूर करण्यात आलेले आहे आणि औरंगाबाद खंडपीठ येथे दाखल केलेल्या रिट पिटिशनमध्ये दिनांक 1/3/2019 रोजी दिलेल्या निर्णयानुसार, म्हणजे तो निर्णय होता शेट्टी आयोगाचा आणि त्यानुसार ही जी 5223 इतकी टंकलेखकाची एकाकी पदे निर्माण करण्यास उच्चस्तर समितीने, हाय पॉवर कमिटीने सांगितलं होतं मी, उच्चस्तरीय कमिटीने खालील दिलेल्या मान्यतेच्या अधीन राहून मंजुरी देण्यात येत आहे. म्हणजे ही मंजुरी देण्यात आलेली. याच्यात काय सांगितलेलं आहे, न्यायिक अधिकाऱ्यांची पदे भरल्यानंतर लगेच मर्यादित टंकलेखकाची पद भरती करावी. अगोदर कोणाची होणार, न्यायिक अधिकाऱ्यांची पदे होणार आणि नंतर मग ती येणार. टंकलेखकाच्या सेवा प्रवेश नियमात तांत्रिक कौशल्याचा समावेश करावा. सेवा प्रवेश नियम यायचे बाकी आहेत. या पत्रकामध्ये सांगितलं होतं, कुठल्या वरच्या पत्रकामध्ये सांगितलेलं आहे की पुढच्या 2 महिन्यामध्ये काय करायचं आहे की शासनानं काय करायचं आहे की सेवा प्रवेश नियम जे आहेत तर ते द्यायचे आहेत यासाठी. ठीक आहे, तर पुढच्या 2 महिन्यामध्ये, 1.5 ते 2 महिन्यामध्ये सेवा प्रवेश नियम येणार आहे आणि भविष्यात न्यायालयीन कामकाजासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा जास्तीत जास्त वापर करण्यात यावा. AI artificial intelligence जे आहे तर याचा उपयोग जास्तीत जास्त करण्यात यावा. ही देखील एक विशेष अधोरेखित बात म्हणजे यामध्ये हायलाईट करण्यासारखी आहे. तर अशा पद्धतीचं हे विधी सल्लागार महाराष्ट्र शासनाचे सागर बोंद्रे जे आहेत तर यांच्या सहीनुसार हे आलेलं GR आहे. ना आता व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर त्या नोंदवू शकता. आणि जर तुम्ही या भरतीकडे जर तुम्ही पॉझिटिव्हली पाहत असाल तर नक्कीच आपली ही न्यायालय भरती बॅच जी आहे तर तुम्ही कन्सिडर करू शकता. ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि एकदा डेमो बघा आणि नंतर तुम्ही Yes, you can consider. Video आवडला असेल तर लाईक करा. थांबतो. राम राम.